ज्या रामनामाचा जप केला त्या रामनामामध्ये किती ताकद आहे हे तुम्हाला इथं थोडक्यात मी सांगत आहे. ज्यावेळेस shankar परमात्मा आपलं हे श्रीकृष्णाने समुद्रमंथन केलं, समुद्रमंथन केल्यानंतर त्याच्यातून हे काढलं, अमृत काढलं आणि ते सगळ्यांना वाटलं. पण समुद्रमंथन करताना त्याने त्या मेरू पर्वत त्याची रवी केलती आणि त्याला दोरी शेषेची केलती. आणि ते सगळं झाल्यानंतर शेषाला राग आला, तू माझी दोरी केली, मला शेष म्हणतात. श्रीकृष्ण परमात्मा म्हणले मग कुणाची दोरी पुरेल तेवढं मला तू सांग. तर शेष इतका लांब कुणीच नव्हता. आणि मग शेष म्हणला मला तुझा राग आलाय, मग काय तुझं असेल ते सांग, पण मी सत्य ती सांगतो असं कृष्ण परमात्मा म्हटले. मग तो म्हटला मी तुझ्याशी उद्या लढाई करणार, चालल. मग दुसऱ्याची सकाळी शंख फुकला, आदल्या दिवशी दुसऱ्याची लढाई सुरू झाली. इकडून शेष आणि तिकडून कृष्ण परमात्मा. असं शेष म्हणजे नागाची फडी, आणि ते नागाची फडी अशी एकदा दोनदा पाच वेळा मारली. पाच वेळा श्रीकृष्णाला त्याने समुद्रात पाडलं. सहाव्या वेळाला तो माघारी गेला आणि जोरात त्याला म्हणला आता मारूनच टाकू याला. श्रीकृष्ण बर म्हणला ठीक आहे ठीक आहे. आणि श्रीकृष्ण हे असं उपरणं होतं, त्याच्या गळ्यात बी असं उपरणं होतं खांद्यावर, आणि ह्या पाठीमागच्या बाजूला सुदर्शन चक्र होतं. आता त्याला माहिती होतं या जो फक्त बासरीची, दुसरं काय आहे जो, अशी त्याची समजूत झाली. आलं का लक्षात? आणि मग तो मागं गेला आणि जी जोरात आला आणि जी थप्पड मारणार तेवढ्या श्रीकृष्णाने आपला हा हात काढला. ह्या करंगळी शेजारचं बोट आपले पवित्र आहे पाची बोटामध्ये, त्याच्यात ती हे सुदर्शन अडकवलं आणि असं जवळजवळ आला की असं फिरवलं फिरवलं दिलं सोडून. त्या पाची तोंडाचे त्याचे तुकडे झाले शेषाची. शेष हा विषारी नाग होता. त्या समुद्रात सगळं विष झालं. आता पृथ्वी आपली किती आहे? 30% पृथ्वी आहे, 70% समुद्र आहे. मग सगळे जीवजंतू जास्त कुठं आहेत तर समुद्रामध्ये आहेत. हे सगळे मरणार, ब्रह्म विष्णू महेश सगळी तिथं शेजारी त्या ह्याच्या, कारण विद्या हे देवाचं होतं. उभे राहिल्यात. एक जणांनी विष्णूला विचारलं हे कसं काय, माझ्याकडे काय नाही. एक जवानी शंकराला विचारलं, ब्रह्मदेवाला विचारलं, तो उत्पन्न करणार आहे म्हणला, मी जागवणार नाही म्हणलं. आता राहिले shankar. शंकराला विचारलं की shankar गप्पच बसले. त्यांनी काय उत्तर दिलं, कारण हे जागवायचं का मारायचं हे हातात शंकराचे आहे. मग shankar गप बसले. सगळी चव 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 बोलायला लागली ऋषीमुनी. मग उठला आणि त्या समुद्राला त्यांनी तोंड लावलं, सगळं विष ते प्राशन केलं, सगळे जीवजंतू मोकळे केले. पण shankar काळा निळा झाला, कंठापर्यंत त्याचं विष आलं आणि तो तडफडायला लागला असा. आता कंठापर्यंत विष आलं म्हणजे त्याला निळकंठेश्वर नाव ठेवलं. लक्षात ठेवा, शंकराला निळकंठेश्वर नाव तेव्हा आहे, त्याच्या अगोदरचं नव्हतं. आता तोंडाचा भाग राहिला, मासा जसा पाण्यातून काढावा असा तडफडायला लागला. रुक्मी आपली parvati जवळच होती. आता बायकाची जात, त्यांनी एक लक्षात ठेवा स्त्रीनी, आपला माणूस 100 माणसात जरी उभा असला तरी त्याचं लक्ष आपलं बायकोकडं असतं, हे स्त्रीनी लक्षात ठेवावं. त्याप्रमाणे पार्वतीला जरा हसू आलं, ती मुंडका असं हलत्यात, त्या शंकरांनी हसता हसता ते तेवढं तेवढं बरोबर बघितलं. आता पुरुषाची जात तुम्हाला माहिती आहे, हसल्यावर त्याचं डोकं कुठे गेलं असेल ते तुम्हाला माहिती आहे, आणि त्या रागात मग ते काय बोललं असेल काय असेल ती मी काय उच्चार तोंडाने काढत नाही, पण ते झालं तेवढं. चिडल्यावर माणूस काय करतो बायकोला हे सगळ्याला माहिती आहे. आणि बोलल्यानंतर तिने सगळं ऐकून घेतलं, पण म्हणली ह्याचं विष उतरायचं औषध माझ्याकडंच आहे. आता तुम्हाला माहिती आहे आपली बायको लई लाडकी आहे सगळे, पण जर का 2 काठ्या संध्याकाळी मारल्या तर सकाळी तुकड्याला माग, पाणी तर नाही पण तुकड्याला माग सगळंच. अशी तरा झाली शंकराची, कारण तो बोलला तसा. आणि इथं म्हणते औषध माझ्याकडे, मग आता काय करायचं? shankar उठला आणि पार्वतीच्या पायावर 4 वेळा डोकं ठेवलं. पार्वतीला दया आली, माझा नवरा आहे, माझे पाय धरतोय, ह्याला औषध आपल्याला दिलंच पाहिजे. ती मारणार नव्हती हा भाग सत्य, पण तरफडायला लावणार होती, पण पाय धरल्यामुळं त्याचं निम्मं तरफडणं वाचलं. आणि मग पार्वतीने सांगितलं इथं बसा, मी जे सांगतोय ते ऐका, त्याने विष उतारलंच पाहिजे, आणि जर विष उतारलं नाही तर या पायाखाली माझा जीव देईल तुमच्या, दुसरीकडे सरणार नाही, मला आधी मायाशक्ती म्हणतात. असं तिने हात थोपटून छातीवर सांगितलं. <coughs> shankar बिचारा बसला, म्हणा म्हणले राम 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 म्हणा, कसं विचारत नाही ती बघते मी म्हणली. पार्वतीशी जोराने म्हटली. मग हा बिचारा राम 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 विष हळूहळू हळूहळू हळू खाली संपूर्ण उतारलं. उतारल्यावर काय केलं, उठला <coughs> आणि पार्वतीच्या पायावर डोकं ठेवलं, संपूर्ण विष मोकळं झालं. हे कशामुळे झालं तर त्या रामनामामुळे झालं. तर हे औषध कुणाला माहिती होतं? हे पार्वतीला माहिती होतं. आणि मग पार्वतीला विचारलं मी आता काय करू, कारण तुझ्या विषयामुळं मी मोकळा आलो. ती म्हणली इथून उठून कैलासात जायचं आणि तिथं जाऊन रामराम म्हणायचं, दुसरं कुणाचंही नाव घ्यायचं नाही. चालन म्हणलं ऐकतो. मग shankar बिचारा कैलासात गेला आणि तिथं आज सुद्धा तिथंच आहे. रामनामाचा जप shankar तिथं करतोय, कारण 36 अक्षर आहेत मूळ, त्यातली 2 अक्षर फक्त शंकरांजवळ घेतली, ती म्हणजे राम, बाकीची सगळी सगळ्यांना वाटून टाकली. आणि रामनामाची 2 अक्षरं तो आज त्या कैलासामध्ये राम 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 या नावाचा जप करत आहे. देवा दुकाला सुद्धा रामनाम म्हणल्याशिवाय काय पर्याय नाही, कारण तुम्हाला मी मगाशी सांगितलं अवतार सगळे भगवंताचेच आहेत, पण राम अवतार हा असा पुरुषोत्तम आहे की त्याच्या नामामध्ये ताकद आहे, कारण त्याची वर्तणूक त्या अवतारात त्याची एक तत्वी एक बाणी आणि एक पत्नी झाली, म्हणून त्या अवतारात त्याच्या जास्त महत्त्व, त्याच्या नामालाही जास्त महत्त्व आहे. ते नाम म्हणजे श्रीराम.
श्रीराम श्रीराम याने संकट टळलंच पाहिजे. आणि नाही टळलं तर शंकराला जाऊन विचारा, तुमचं विष कशाने उतारलं. बस एवढी माहिती सांगून माझी माहिती इथं संपवतो.